एका रस्त्यावर एक आंधळा भिकारी भीक मागत होता. आंधळ्याला भीक द्या बाबा, आंधळ्याला भीक द्या बाबा, तुमच्या लेकरांचं कल्याण होईल, तुमच्या आयुष्याचं सगळं चांगलं होईल, देव तुमचं भलं करील. मग तिथून गोविंदराव चालले होते. मग गोविंदरावांनी पाहिलं, हे तर माणूस एकदम जरा बरा दिसतोय आणि कसं काय म्हणतो आंधळा आंधळा. तर ते मग आंधळ्याला द्या, आंधळ्याला द्या, त्याचं चालूच होतं. यांनी त्याच्या जवळ गेले आणि त्याला विचारलं की कशावरून रे तू आंधळा आहेस, तू याच्या डोळे उघडे आहेत पूर्ण, तर कशावरून तुला दिसत नाही? तर तो म्हणला, हो का तुम्हाला साधी गोष्ट आहे का नाही बघा, तिकडे समोर काय दिसतंय सांगा बरं तुम्ही. त्यांनी म्हणले तिथं रस्ता दिसतोय, त्यात काय चाललंय बरं मोठं वाहन? ते म्हणले बस चालली आता. आता सांगा मला त्या बसच्या मागे एक कार चालली का नाही? हे म्हणले हो. मग तो म्हणला त्या बसच्या पुढं काय गेलं होतं, एक ट्रक गेलती का नाही? ते म्हणले हो. मग हे जे सगळं दिसतंय हे सगळं तुम्हाला दिसतंय, मला दिसत नाही ना.